लाईव्ह या फटाफट, चला.
लाईव्हवर आल्याबद्दल तुमचे स्वागत.
आला का?
समीर पठाण, पाऊस चालू आहे का? हो, चालू आहे दादा. तुमच्याकडे चालू आहे का दादा? चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आमच्याकडे भरपूर पाऊस चालू आहे दादा. दुपारच्या 2 वाजल्यापासून पाऊस चालू आहे दादा. हो दादा. चॅनलला नवीन असन तर सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करा. वाल्मिक मिस्त्री, पानाडी प्रज्वल सर कुठे आहे? लाईव्ह वरती आहे दादा, दिसत नाहीये का? पानाडी प्रज्वल जाधव लाईव्ह वरती आहे. मोबाईल चालू आहे दादा. लाईव्ह मध्ये आल्याबद्दल तुमचे स्वागत वाल्मिक मिस्त्री. समीर पठाण, तुमच्या लाईव्ह मध्ये आल्याबद्दल स्वागत. स्क्रीनला डबल टच करा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. समीर भाई पठाण, लाईक करा. स्क्रीनला डबल टच करा. समीर भाई पठाण, लाईक करो.
वाल्मिक मिस्त्री, पाऊस चालू आहे का अश्विनी?
वाल्मिक मिस्त्री, पाऊस चालू आहे का अश्विनी ताई तुम्हाला? हो दादा, आम्हाला 3 वाजल्यापासून पाऊस चालू आहे दादा. 3 वाजल्यापासून भरपूर पाऊस चालू आहे आम्हाला. तुमच्याकडे आहे का वाल्मिक दादा पाऊस? लाईव्ह मध्ये आल्याबद्दल तुमचे स्वागत. नवीन असाल तर स्क्रीनला डबल टच करा, सबस्क्राईब करा.
लाईव्ह मध्ये तुमचे स्वागत आहे दादा. पटपट कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. चला कमेंट करा, पटपट कमेंट करा, लाईक करा. लाईव्ह वरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. कमेंट करा पटपट. समीर भाई पठान लाईव्ह पे नहीं है क्या? वाल्मिक मिस्त्री, आम्हाला बंद झाला आहे. आम्हाला तर चालू आहे, आम्हाला बंदच नाहीये पाऊस. आम्हाला भरपूर असा पाऊस आहे, पाऊस कमीच नाही आम्हाला यावर्षी. पावसाची यावर्षी काही कमी नाही. लोक म्हणतात आमच्या गावात सप्ताह झाला म्हणून पाऊस आहे म्हणत्या. लाईव्ह चालू राहू द्या, आम्ही 2 मिनिटात बंद करून परत चालू करतोय. चालू राहू द्या लाईव्ह. परत दुसऱ्या ऑप्शनला जा. लाईव्ह चालू राहू द्या वाल्मिक दादा, परत येतोय आम्ही एकच मिनिटात.